पहा आपल्या अंगणामध्ये पहा कशी प्राजक्ताची फुलं आहेत. मला तर फार आनंद झाला बाई मला. हे पहा कशी प्राजक्ताची फुलं आहेत बघा, कसा सडा पडलाय फुलांचा. पहा किती प्राजक्ताची फुलं. तर ही सुरुवात आहे, नाही तर पहिले 2 3 4च यायची, त्याच्यावरती यायचीच नाही. पण हे पहा प्राजक्ताची फुलं आपल्या इकडे अशी वाढतच चाललेली आहे. कधी हे झाड मोठं होतंय भरपूर आणि कधी ह्याला भरपूर फुलांचा सडा, असं मी विचार करूनच लावलेला आहे. आपल्याला याच्या साईडला ना छानपैकी मोठं तुळशी वृंदावन लावायचं आहे आणि तो स्वतःहून तुळशी वृंदावनावर त्याचा सडा पडणार आहे, अशीच मी अपेक्षा करते. ब्रुनो लगेच माझ्या मागे धावत आला. काय रे ब्रुनो, अरे बाबू. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, सकाळची सर्व कामं आवरली आहेत. आता आपली फक्त पूजा आरती पण झाली, पण आज पारायणला मी लवकर उठले नाही आहे. सकाळी नेहमीप्रमाणे मी उठले नाही आहे, झोपच नाही पूर्ण झाली. परवा दिवशीचं रात्रभर जागलेलो आपण. काल पण एवढं झोपायला मिळालं नाही आहे आणि एवढी दुपारी झोप येत नाही विशेष, सकाळी डोळंच उघडला नाही आहे. सो आता मी पूजापाठ करणार आहे. आज घटस्थापनेचा तिसरा दिवस. आजचा रंग करडा आणि आज मा चंद्रघंटाची सर्वांवर असीम कृपा राहू द्या माझ्या सकट, अशी मी देवी आईच्या मा चंद्रघंटेच्या चरणी मी प्रार्थना करते व आजच्या व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. हे गवत चाललंय खुरपून काढायचं. आपल्या ब्रुनोने सगळं गवत खुरपलं खुरप्याने ना साहेब शेठ, गवत खुरपलं सगळं. ब्रुनोला काम करतो तसा. किती मी सकाळी आम्ही ना हा अर्धा उकंडा खेचून काढतो बरं का. हे आहे ना हे खोरं इथून ह्यानी, आणि हे बघा ह्या कोंबड्या सगळा उकंडा खाली घेतात. मला फार या कोंबड्याचा राग येतो बाई. आणि आता ना हे आपलं गोसावळी उंच शेंड्याला पिकलेत, म्हणजे सॉरी म्हणजे चांगले आलेत बरं का, आणि खाली नाहीच. आता ते कसे तेच मी विचार करते कसं काढायचं. मी त्यांना म्हटलं आता काय म्हणले उद्या काढतो बांबूनी. तुम्हाला आता दाखव दिसतील का लांबनं ना, इथून दिसतात बरं का.
हे बघा, दिसले का? हे दोन दिसतात. हे बघा, इथे दोन दिसतात. हे हे बघा, हे दोन दिसतात. हे हे बघा, हे हे बघा, हे बघा, हे दोन दिसतात. इथे दोन दिसतात हे. आणि पलीकडचे एक तुम्हाला दिसणार नाही, ते पानांमध्ये आहे. ते पण इथंच दिसतंय, पण ते हे पहा, हे दिसते शेंड्याला. हे बघा, हे बघा, ह्याच्यामध्येच आहे, इथेच इथेच आहे. हे पण इथेच आहे, ह्याच्यामध्ये इथे आहे. आणि इकडे दोन आहेत. हे बघा, हे दोन इतके कवळे लुसलुशीत शिरोळे. हे बघा, शिरोळे उंच एकदम शेंड्याला आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये शेंड्याला आहेत. ते काय आता बाबुनी काढावं लागतील आपल्याला. नो, तुमच्यासाठी गुलदस्ता तयार आहे. हा पहा आपला मोगऱ्याचा गुलदस्ता. वेळच कोणाला आहे गजरा करण्यासाठी. किती छान फुलं आलेत. यालाच फुलं सुकून जातात. हा आहे ते काय हजार मोगरा काय म्हणतात ते. आणखीन इकडे पण एक आहे. हळूहळू हळूहळू हळू त्याच्या कळ्या येत आहेत असं. संध्याकाळचे 5:27 झालेले आहेत सायंकाळच्या. आणि पहा आपला सूर्यास्त कसा होत आहे, आहे की नाही बघा सूर्याचे किरण. अशा प्रकारे सूर्यास्त होत आहे. चहाची वेळ आहे. आपल्या ब्रुनोने काय केलं, दुपारी मी केळी आणि दूध खाल्लं ना. हे पहा, मी इथं दूध आणि केळी खाल्ले आणि ब्रुनोने दूध मला मागितलं तर मी तसंच उघडं ठेवलं, त्याला दिलं आणि असंच ठेवलं, लक्षात नाही झाकायचं. आता आपल्याला काळा चहा करायचा. काय जराशी म्हणजे माझं ना मी 12 वाजले, 12 वाजून गेले मला, 3 वाजल्या म्हणजे आज मला दुपारी 3 वाजल्या आवरता आवरता. फराळ केला 3 वाजता मी दूध केळी खाल्ली, पडले आणि काय झोप वगैरे काय लागली नाही आहे मला. मोबाईल घेऊन बसले होते. म्हटलं तर चला 5 वाजल्या, उठावा, बाकीची कामं करावा, काही कामाला लागले. रील करायलाच वेळ भेटत नाही. जूनमध्ये रील्स केलेले कधी, तर आता म्हटलं करावा. पण काय आहे ना, नेहमी ज्या ज्या गोष्टीच्या आपण सान्निध्यात राहतो ना तेच आपल्याला जमतं. आता काय एकदा दुर्लक्ष केलं की दुर्लक्ष होतं. मग चहा पाण्याची वेळ आहे आता, चहा पाणी वगैरे करते. खाट वगैरे आमच्याकडे असं काढतात बरं का, गादी वगैरे, पण मी काहीच काढलेलं नाही आहे मित्रांनो, मी काहीच काढलेलं नाही आहे. सो मी वॉच ठेवते मी इथे.
हे मी काहीच काढलं नाही आहे, म्हणजे हे घरात कोणी काही मुलं वगैरे काही नाहीत, लहान मुलं नाही आहेत, असंच आहे सगळं. चेअर पण असंच आहे बरं का. आपण त्याच्यावर बसायचंच नाही, यायचंच नाही आतमध्ये घरामध्ये, मी येतच नाही आहे. एकदा सकाळी झाडून जायचं, पुन्हा मग असा दरवाजा बंद करायचा. आणि इथेची सतरंजी असते समोरच, हे देवघरामध्ये सतरंजी, आणि इथेच मी संध्याकाळी गुड नाईट इथेच असते माझी, झोपते मी इथेच. तर आता चहा करण्याचा विचार चालला आहे. हे कपडे वगैरे हे लादी पुसायचं आहे, लादी पुसायचं वेगळं आहे, किचन पुसायचं वेगळं आहे, ठेवावंच लागतं असं. पावर मध्ये मध्ये ये जा ये जा करते. आज आपल्याला काळा चहा. आज आपलं दूध प्यायलं ब्रुनो, ब्रुनोला दूध दिला. मला नाही वाटलं असं जरासं उघडं होतं, तोंड घातलं त्याने, मग मी तसंच ठेवलं उघडं. पिलं नाही नंतर तो, पण त्याने असं असं केलं, असं करतो तो. काय आमच्या गावाला पाऊस येत नाही मित्रांनो. ज्वारी पेरली, ज्या दिवशी घट बसतात त्याच दिवशी पेरली वाटतं ज्वारी. हा माझ्याकडे आवरावरीच चालू होते. मी माती घटाची माती वगैरे चाळत होते, पूजा करून ते गेले ज्वारी पेरायला. आता इकडं आपल्याला काय म्हणतात, मोगडा घालायचा का मोगडा करायचा, काय करायचं इकडं? आपल्या इकडं हरभरा पेरायचा, हरभरा. हरभऱ्याचं टेन्शन राहत नाही ना डाळीचं. एवढं इकडे आले आले हरभरा केला तो आजपर्यंत गेला. 2 वर्ष झालं आम्हाला हरभरा पुरला तो, डाळ हरभऱ्याची विकलीच नाही आणि विकायचीही नाही. ही काळीची दुसऱ्यांदा पिल्लं आहेत, ही आधी पण झालेली, पण आता ही जी ह्याच्यामध्ये काळी 2 पिल्लं आहेत, आधी काळी पिल्लंच नव्हती. कोण ओरडतंय? कोंबड्या पण गवत खातात पहा.
तर आता मी बाहेर जरा झाडून काढते. सीताफळं खायचे आणि बिया फेकायचे यांचं काम असतं हे. आत्ता कोंबड्या कोंडायला गेले, ते गेले होते तेव्हा त्यातलं एक पिल्लू मेलं त्यातलं. काय आहे एकामेकाच्या पिल्लांना पण टोचा मारतायत. पूजेला बसले होते तेव्हा मी काही नाही, पण मी आज लक्षच नाही केलं कोंबड्यांकडे. हे गेले गाया सोडून 11:30 12ला तर हे गेले, 12 11:30ला गेले. मग मी माझं आवरलं आणि बसले वाचत आपलं, बघितलंच ना बाहेर. आत्ता कोंबड्या कोंबड्या गेलं तर एक पिल्लू मेलं. थोडंसं खड्डा खोदून त्याला हे केलं बरं का आम्ही, चांगले पंख फुटलेले. कोंबड्या एकदम निर्दयी आहेत, एकामेकाच्या पिल्लांना मारतात. प्राण्यांमध्ये असंच असतं, काय तर नुसतं आपण किती त्यांना जीव लावतो. म्हणून देवाने मनुष्य जन्म दिला आहे आपल्याला. आपल्यामध्येच दया, प्रेम, क्षमता, काय म्हणतात ना, साम भेद दंड सगळे काय माणसाला दिले, पशु प्राण्याला नाही. उगाच माणूस म्हणतात का काय जनावर आहे, असं होतं ना. मित्रांनो, तुम्ही स्किप न करता माझा व्हिडिओ पाहताय त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सांगायला विसरू नका. जर तुम्ही पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, कमेंट करून सांगायला विसरू नका. मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय बाय मित्रांनो. सायंकाळचं क्लायमेट.